नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गाठीचं पिठलं किंवा हाटून केलेलं पिठलं कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि हे आजकालच्या ह्या नवीन मुलींना फार उपयोगी पडणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर चला आपण सुरुवात करूया आता. तर हे अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे आणि आलं घेतलेलं आहे. तर या बेसन आपण जेवढं लागेल तेवढंच वापर करणार आहोत त्याच्यामध्ये. तर आता हे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि आलं मी आधी मिक्सरला लावून घेते. एक कांदा घेतलेला आहे फोडणीसाठी आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे त्याच्यात टाकायला. तर आपण आधी मिरच्या, जिरं, लसूण आणि आलं हे आधी बारीक करून घेऊया. मिरच्यांचे तुकडे करून टाकते कारण मिरच्या बारीक होणार नाहीत जास्त. तुकडे केले का व्यवस्थित बारीक होतील. लसूण आणि जिरं टाकून घेते. आणि अद्रकसुद्धा मी बारीक कट करून टाकणार आहे, म्हणजे आपला तो व्यवस्थित बारीक होईल मिक्सरमध्ये. झाकण लावून आता हे मिक्सरला लावून घेते. बारीक झालेला आहे, याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे, असंच कोरडंच वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही आणि जास्त जाडसर पण नाही ठेवलेलं आहे. तर आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे ज्यावेळेला आपण फोडणीला घालू त्यावेळेला हे टाकायला बरं पडेल, म्हणून मी हे एका वाटीमध्ये काढून घेते <clears throat> वाटलेलं सगळं. सर्दीमुळे आवाज थोडा चेंज झालेला आहे. आता हा कांदा मी कट करून घेणार आहे बारीक. साल काढून घ्यायची कांद्याची, असा मधोमध चिरून व्यवस्थित त्याची साल काढून घ्यायची आणि मगच कट करायचा आहे कांदा. तुम्हाला जसं हवा तसं तुम्ही कट करू शकता. मला बारीक कांदा कापलेला आवडतो म्हणून मी एकदम बारीक कट करून घेते.
ते हरत नाही ना?
अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा. कांदा कट करून झालेला आहे आपला. आता कोथिंबीर पण आपण कापून घेऊया बारीक. इकडे मसाल्याचा डबा ठेवलेला आहे, पण याच्यातले जास्त काही मसाले लागणार नाही. मी फक्त हळदच टाकते याच्यामध्ये आणि मोहरी नाही टाकत मी. काही लोक मोहरी पण टाकतात, तर मी फक्त जिरं टाकते. जिरं तर वाटून घेतलेलं आहे आपण, त्याच्यामुळे वरून टाकायची काही गरज नाही आहे. आता गॅस पेटवून घेते आणि कढई ठेवते गॅसवरती.
800 रुपये झाले.
कढई चांगली तापू द्यायची आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे. एक पळी तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गॅस मंद ठेवायचा. कढीपत्ता टाकून घेते, थोडंसं हिंग, कारण गॅस आपण फास्ट ठेवला ना तर आपली फोडणी करपून जाईल, म्हणून हे सगळं मंद आचेवर करायचं आहे आपल्याला. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा टाकल्याच्या नंतर गॅस मोठा केला तरीसुद्धा चालेल, पण हिंग आणि कढीपत्ता आपला करपून जाईल म्हणून मंद आचेवरतीच मी करून घेतलेला आहे ते सगळं. आता कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊया. गुलाबी रंगावर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे, जास्त करपवायचाही नाही आहे. पाहू शकता कांद्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हिरवी मिरची, जिरं, लसूण, आलं वाटलेलं आहे ते टाकून घेऊया आणि तेही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मस्त परतून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकते, मिक्स करून घेते व्यवस्थित.
थोडीशी कोथिंबीर टाकते फोडणीमध्ये आणि बाकीची मी वरून टाकणार आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आपल्याला पिठलं किती बनवायचं आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण बेसन शिजायला पण थोडंसं पाणी लागेलच, त्याच्यामुळे थोडंसं अजून वाढवते पाणी. आणि ह्या पाण्याला चांगला कड येऊ द्यायचा आहे, म्हणजेच उकळी येऊ द्यायची आहे चांगली. मीठ घालून घेते चवीप्रमाणे. मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करणार आहे. गॅस कमी केलेला आहे आणि एका हातामध्ये मी चमचा धरलेला आहे आणि दुसऱ्या हाताने मी पीठ सोडणार आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने पीठ टाकून हे हाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे. याच्या गाठी मस्त अशा तयार होतात. जास्त पण गाठी ठेवायच्या नाहीत, नाही तर आतमध्ये पीठ तसंच राहील कच्चं. म्हणून थोडं थोडं पीठ सोडून आपण हे हाटून घ्यायचं आहे पिठलं. तुम्हाला एकदम कोरडं करायचं असेल तर तसंही होऊ शकतं, पण हे असं थोडंसं पातळ ठेवलं की आपण भातासोबत पण खाऊ शकतो, भाकरीसोबत पण खाऊ शकतो. अजून थोडंसं पीठ टाकून घेते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता शिल्लक राहिलेली थोडी कोथिंबीर ती टाकून घेते वरून. नंतर टाकली तरीसुद्धा चालेल, पण मी आधीच टाकून घेते. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनटं पिठलं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरतीच. बघूया आपण झालेलं आहे का पिठलं. पाहू शकता मस्त पिठलं आपलं तयार झालेलं आहे. गाठीचं पिठलं किंवा हाटून केलेलं पिठलं बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप छान आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे. आपलं गाठीचं पिठलं तयार झालेलं आहे. आणि त्याच्यासोबत मी ही ज्वारीची भाकरी केलेली आहे. मस्त गरमागरम भाकरी लोखंडी तव्यावरची अगदी टमटमीत फुगलेली अशी ज्वारीची भाकरी केलेली आहे. तर मंडळी ताट तयार आहे या जेवायला. गरमागरम ज्वारीची भाकरी आहे, पिठलं आहे गाठीचं आणि त्याच्यासोबत कांदा आहे. मस्त गरमागरम पिठलं. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.